नमस्कार, मी श्रीमती वैशाली काकडे. शिक्षक परिषद यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया राज्यातील शैक्षणिक घडामोडी. आपले विद्यालय आपला स्वाभिमान या संकल्प अभियानात शाळांनी सहभागी होण्याचे शिक्षक परिषदेचे आवाहन. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाच्या वतीने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपले विद्यालय आपला स्वाभिमान हे संकल्प अभियान देशभरात राबविण्यात येत आहे. देशातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे सर्वात मोठे राष्ट्रीय विचारांचे संघटन म्हणून देशभरात अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाची एक स्वतंत्र ओळख तयार झाली असून संघटनेच्या वतीने या अभियानात देशातील पाच लाखांहून अधिक शाळांचा सहभाग होत आहे. शिक्षक परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्या केंद्रांतर्गत मुख्याध्यापक भेटी घेऊन संकल्प पत्रकाचे शाळांपर्यंत वितरण करणे, लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्या हस्ते संकल्प पोस्टरचे व स्टिकरचे विमोचन करणे, प्रत्यक्ष एक सप्टेंबर रोजी शाळांना भेटी देऊन अभियानाबाबत पंधरा मिनिटांचा कार्यक्रम घेऊन माहिती देणे व या संकल्प अभियानात शाळा, विद्यार्थी, शिक्षक व समाज यांचा सामूहिक सहभाग घेऊन संकल्प अभियान राबवणे असा कार्यक्रम संपूर्ण अखिल भारतीय स्तरावर नियोजित करण्यात आला असून महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या, नगरपालिका, महानगरपालिकेच्या सर्व माध्यमांच्या शाळांनीही यात सहभागी व्हावे असे आवाहन अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. संस्कारक्षम प्रेरणादायी उपक्रमांची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर आदींनी शुभेच्छा देऊन संघटनेच्या उपक्रमांचे अभिनंदन केलेले आहे. आपले विद्यालय आपला स्वाभिमान या देशव्यापी संकल्प अभियानाचा संकल्प पत्रकाचे विमोचन राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार पंकज भोयर साहेब यांच्या हस्ते मुंबई येथील शासकीय निवासस्थानी करण्यात आले. याप्रसंगी प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे, प्रांत महिला आघाडी प्रमुख वैशाली काकडे, ठाणे जिल्हाध्यक्ष अंकुश माळी, ठाणे जिल्हा कार्यवाह संजीव आहिरे, गणेश पोद्दार, उमेश लोणे आदींची उपस्थिती होती. नामदार पंकज भोयर साहेबांनी उपक्रमाचे कौतुक करून संघटनेच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे अभिनंदन करून शुभेच्छा संदेश दिला.
आपले विद्यालय आपला स्वाभिमान हा संस्कारक्षम प्रेरणादायी उपक्रम संपूर्ण राज्यातील शाळेमध्ये राबवण्याबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीने मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली होती. संघटनेच्या या उपक्रमाची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या मान्यतेने अवर सचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांनी सदर उपक्रम सर्व राज्यात राबवण्यासाठी शिक्षण आयुक्तांना कळवले होते. त्या अनुषंगाने राज्याचे शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये आपले विद्यालय आपला स्वाभिमान हा संकल्प अभियान राबवण्याबाबत शासकीय पत्र निर्गमित केले आहे. राष्ट्रीय विचारांनी प्रेरित होऊन शैक्षिक महासंघ दरवर्षी राष्ट्रसमर्पित उद्देश लक्षात घेऊन विविध अभियान उपक्रम राबवत असते. यंदा शिक्षक, विद्यार्थी, पालक व समाज यांना एकत्र आणून शाळेच्या उन्नतीसाठी संकल्प करण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचं नांदेड जिल्हाधिकारी डॉक्टर राहुल कर्डिले, नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जालना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, गडचिरोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आदींनी या उपक्रमाचे कौतुक केले. या अभियानाचे शिक्षक, पालक यांच्या वतीने स्वागत अभिनंदन करण्यात येत आहे. जाणून घेऊया अभियानाची वैशिष्ट्ये. या राष्ट्रसमर्पित अभियानांतर्गत दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या ठिकाणी एक तारखेला सुट्टी आहे अशा जिल्ह्यात दोन तारखेला शाळेच्या प्रार्थनेच्या वेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी एकत्र येऊन स्वयंस्फूर्तीने संकल्प करणार आहे की आम्ही या विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक हा संकल्प करतो की आम्ही मिळून आपले विद्यालय स्वच्छ, शिस्तबद्ध, हिरवेगार आणि प्रेरणादायी ठेवू. विद्यालयातील साधनसंपत्ती व वेळ यांना राष्ट्रीय संपत्ती मानून त्यांचे जतन व विवेकी उपयोग करू. विद्यालयात भेदभावमुक्त वातावरण निर्माण करून सौहार्द व बंधुभावाने वागू. शिक्षण हे केवळ ज्ञान मिळवण्याचे साधन नाही, तर चारित्र्य निर्मिती, आत्मविकास व समाजसेवा यांचे उत्तम साधन म्हणून वापरू. विद्यालय हे केवळ एक संस्था नसून संस्कार, सेवा व समर्पण यांचे मंदिर आहे. त्याचा गौरव वाढवण्यासाठी सतत प्रयत्न करू. आणि शेवटी सर्वांनी हा ठाम संकल्प करायचा आहे की आपले विद्यालय आपला गौरव आहे, आपला आत्मसन्मान आहे आणि राष्ट्रनिर्मितीचा आधार आहे.
या अभियानात महाराष्ट्रातील अधिकाधिक शाळांनी सहभागी व्हावे असे आवाहन पुढील पदाधिकाऱ्यांनी केले आहे. मधुकर उन्हाळे, पुरुषोत्तम काळे, अविनाश तालापल्लीवार, सुरेश दंडवते, मच्छिंद्र गुरमे, रमेश क्षीरसागर, किरण कुंभार, भगवान घरत, दत्तप्रसाद पांडागळे, अवधूत वानखेडे, राकेश आव्हाड, किशोर पिसे, नितीन पवार, रविकिरण पालवे, संजय कोठाळे, रामकृष्ण बागल, धनराज कांदे, मोरेश्वर गौरकर, वैशाली काकडे, सुरेखा ताजवे, सर्व जिल्हा, तालुका, केंद्र कार्यकारिणी, शिक्षक परिषद. शैक्षणिक क्षेत्रातील, राज्यातील व अखिल भारतीय स्तरावरील चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी शिक्षक परिषद या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह. तोपर्यंत धन्यवाद.